नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कॉंग्रेस उपाध्यक्ष राहूल गांधी यांच्यावर भाजपनं केला पलटवार, पंतप्रधानांवरच्या टीकेचा घेतला समाचार. लोकसभेत निषेध आणि चर्चा या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे एकावेळी घडणं अशक्य, सुमित्रा महाजन यांचं प्रतिपादन. 500 रुपयांच्या जुन्या चलनबाद नोटा आजपासून फक्त बँकांमध्ये स्वीकारल्या जाणार. जागतिक बॅडमिंटन सुपर सिरीज स्पर्धेत PV सिंधूचा दुसऱ्या फेरीत प्रवेश. आणि उत्तर भारतात थंडीची लाट, मात्र वरदा चक्रीवादळाचा परिणाम म्हणून राज्यातली थंडी मंदावली. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. कॉंग्रेस उपाध्यक्ष राहूल गांधी यांनी पंतप्रधानांवर केलेल्या टीकेचा समाचार घेत भाजपनं गांधी यांच्यावर पलटवार केलाय. पंतप्रधानांच्या प्रामाणिकपणाची खात्री असल्यानंच देशाच्या 125 कोटीहून अधिक जनतेचा पंतप्रधानांना पाठिंबा असल्याचा पुनरुच्चार भाजपनं केलाय. राहूल गांधी यांनी गौप्यस्फोट केल्यावर वास्तविक त्यांच्या पक्षातच हाहाकार माजणार आहे, असं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलंय. तर राहुल गांधींकडे पंतप्रधानांविरुद्ध खरोखर पुरावे असतील तर ते त्यांनी संसदेत सादर करावेत, असं आव्हान भाजपा नेते श्रीकांत शर्मा यांनी दिलंय. लोकसभेत निषेध आणि चर्चा या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे एकाच वेळी घडणं अशक्य आहे, असं प्रतिपादन लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी केलं. त्या काल नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होत्या. सदनाला कामकाज करू दिलं जात नसल्याबद्दल त्यांनी हळहळ व्यक्त केली. 4 दिवसांच्या सुटीनंतर काल लोकसभेत कामकाज सुरू होताच अरुणाचल प्रदेशात वीज प्रकल्पात झालेल्या कथित गैरव्यवहारात राजकीय नेते अडकल्याच्या कथित आरोपांच्या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल सभागृहात उपस्थित होते. राज्यसभेत काल दिव्यांग अधिकार विधेयक 2014ला चर्चेनंतर मंजुरी देण्यात आली. या विधेयकात दिव्यांगांचं नोकरीतलं आरक्षण 3% 4% वाढवण्यात आलंय. तर दिव्यांगांच्या लाभाच्या श्रेणीची संख्या 7 वरून 21 पर्यंत वाढवण्यात आली आहे. दिव्यांगांबाबत भेदभाव केल्यास 10,000पासून 2 लाख रुपयांपर्यंत दंड करण्याची तरतूद या विधेयकात आहे. दुपारनंतर राज्यसभेचं कामकाज सुरू होताच काँग्रेसचे खासदार आनंद शर्मा यांनी केंद्रीय गृह राज्यमंत्री किरेन रिजिजू यांच्यावरील कथित आरोपांचा मुद्दा उपस्थित केला. त्याला केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी कडाडून विरोध केला. त्यानंतर गदारोळाला सुरुवात झाली. अखेर राज्यसभेचे उपाध्यक्ष PJ Kurian यांनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं.
राज्यातल्या अनुदानित आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांना आधार कार्ड असल्याशिवाय अनुदान मिळणार नाही असं आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी विधानसभेत एका लक्षवेधी दरम्यान सांगितलं. संस्थेला अनुदान स्वरूपात दिली जाणारी रक्कम आता थेट विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे असं ते म्हणाले. मराठा आरक्षण, महादेव जानकरांचा राजीनामा आणि मलकापूर दंगल याबाबतीत अधिक चर्चा व्हावी आणि त्यासाठी आरक्षणासंदर्भातला तारांकित प्रश्न रद्द करावा याकरता विरोधकांनी कामकाज सुरू होताच आग्रह धरला आणि विधानसभेत गदारोळ केला. तारांकित प्रश्न रद्द करता येणार नाही असं विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी स्पष्ट केल्यानं गोंधळ वाढला आणि सभागृहाचं कामकाज 20 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. नागपुरात काल निघालेल्या मराठा मोर्चाचे पडसाद विधान परिषदेत उमटले. याबाबत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडलेला स्थगन प्रस्ताव सभापती रामराजे निंबाळकर यांनी फेटाळल्यानं सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. पत्रकार संरक्षण कायद्याचा मसुदा राज्य विधिमंडळाच्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितलं. राज्यात यापुढे कापसाच्या बीटी बियाण्याचं वाण कोणतीही खाजगी कंपनी विकसित करणार नाही. हे काम आता राज्यातली 4 कृषी विद्यापीठं आणि केंद्र सरकारचं कापूस संशोधन केंद्र करेल अशी माहिती कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी सभागृहाला दिली. परतीच्या पावसामुळे पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना येत्या 15 जानेवारीपर्यंत भरपाई देण्यात येईल असं आश्वासन मदत आणि पुनर्वसन राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी दिलं. शेतकऱ्यांना हमीभाव न देणाऱ्या बाजार समित्यांवर कारवाई केली जाईल असं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी काल पुरवणी मागण्यांना मंजुरी देताना सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालं, मात्र कामाला अद्याप सुरुवात झाली नाही. हे सरकार केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भूमिपूजन करत आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ता नवाब मलिक यांनी केला.
मुंबई महानगरपालिका, ठाणा आणि पुणे महानगरपालिका डोळेसमोर ठेवून नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. यापूर्वी पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इंदू मिलच्या जागेवरचा भूमिपूजन सोहळा बिहार निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून आयोजित करण्यात आला होता. आता भारतीय जनता पार्टी हे भूमिपूजन पार्टी होते काय असे प्रश्न निर्माण होत आहे. हा भूमिपूजन सोहळा निवडणुकीसाठी करण्यात येते. जर या सरकारने त्याचे आराखडे मंजूर केले असतील, ठेकेदार निश्चित केले असतील, टेंडर झालं असेल, तर सरकारने ते जाहीर करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करते.
विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, त्यामुळे सरकारनं त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आमदार बच्चू कडू यांनी केली.
नोटाबंदीचे परिणाम संत्रा उत्पादक शेतकऱ्याला 40,000 रुपये टन शेतकरी आमचा संत्रा जात होता. आता तो 20,000 नाही 10,000 टनानं सुद्धा मागत नाही. म्हणजे 8 लाखाचा बगीचा 1 लाखाले सुद्धा मागायला तयार नाही व्यापारी. प्रचंड शेतकऱ्याची आम्ही पाहतो का तिथं नुकसान होत आहे, पूर्ण संत्रा खाली येत आहे, तोडायला कोणी तयार नाही. आणि म्हणून हे शासनाच्या धोरणामुळं हे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी शेतीमालाचं नुकसान झालं. म्हणून सरकारनं शासनाच्या धोरणामुळे नुकसान झालं तर त्याची भरपाई सरकारनं शेतकऱ्याला दिली पाहिजे, ही मागणी आज आम्ही धरली.
विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर जुन्या 500 रुपयांच्या नोटा आज मध्यरात्रीपासून बंद होणार आहेत. नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन सरकारनं या नोटांच्या वापराबाबत अनेकदा घोषणा केल्या होत्या. शुक्रवारपासून जुन्या 500च्या नोटा केवळ बँकेत स्वीकारल्या जाणार आहेत. मेडिकल, वीज बिल, पाणी बिल अशा ठिकाणी या जुन्या नोटा आता वापरता येणार नाहीत. परराष्ट्र नीतीमध्ये ट्विटरचा कल्पक उपयोग करण्याची अभिनव संकल्पना शोधून अंमलात आणल्याबद्दल परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांना जगभरातल्या नावाजलेल्या 15 विचारवंतांमध्ये स्थान देण्यात आले. परराष्ट्र व्यवहार धोरणाच्या एका मासिकानं केलेल्या विचारवंतांच्या या यादीपैकी निर्णयक्षम अधिकाऱ्यांमध्ये Hillary Clinton, Angela Merkel, Justin Trudeau अशा 14 विचारवंतांबरोबर स्वराज यांच्या कार्याची नोंद घेण्यात आली आहे. ट्विटर संदेशांवरून मदत मागणाऱ्यांना तत्परतेनं उत्तर देऊन आवश्यक ती कार्यवाही करणं, येमेनमधून सुटका होण्यासाठी भारतीय तसंच अभारतीय लोकांना मदत करणं आदी बाबतीत स्वराज यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांना हा मान देण्यात आला. अशा कष्टाळू वृत्तीच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांचा अभिमान वाटतो अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वराज यांचं ट्विटर संदेशाद्वारे अभिनंदन केलंय. ऊर्जा संवर्धनासाठी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल पुणे इथल्या महाराष्ट्र ऊर्जा विकास प्राधिकरणाला काल केंद्रीय ऊर्जा मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते प्रथम पुरस्कारानं गौरवण्यात आलं. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिनाचं औचित्य साधून काल केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाच्या वतीनं नवी दिल्लीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ऊर्जा संवर्धन करणाऱ्या विविध शासकीय आणि खासगी संस्थांना गोयल यांच्या हस्ते विविध श्रेणीतल्या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. महाराष्ट्राला ऊर्जा विकास प्राधिकरणाचा पुरस्कार त्या विभागाचे महाव्यवस्थापक हेमंत पाटील यांनी स्वीकारला. महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे ज्यांनी वाया जाणाऱ्या विजेचं संवर्धन करण्यासाठी योजना राबवली, तसंच ऊर्जा संवर्धनासाठी राज्य नियामक आयोग स्थापन केला. ऊर्जा संवर्धन करण्यासाठी वापरण्यात आलेल्या सर्व उपाययोजनांसाठी राज्याला पुरस्कृत करण्यात आलंय. राज्यातल्या नगर परिषद निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात आज पुणे आणि लातूर जिल्ह्यातल्या मिळून 14 नगर परिषदांसाठी मतमोजणी होत आहे. पुणे जिल्ह्यातल्या 10 आणि लातूरमधल्या 4 नगर परिषदांचा यात समावेश असून त्याचं काल मतदान झालं.
कर्करोगाबद्दल बालकांमध्ये जागृती घडवून आणण्यासाठी टाटा मेमोरियल रुग्णालयानं काल एक कर्करोग जागरण अभियान सुरू केलं. यावेळी अभिनेता इम्रान हाशमी उपस्थित होते. कर्करोगाबद्दलचे जुने गैरसमज, भीती आणि शंकांचं निरसन करणारी जनजागृती अत्यंत आवश्यक आहे, असं प्रतिपादन त्यांनी केलं. कर्करोग होणं हा जीवनाचा शेवट नव्हे हे लक्षात घेऊन नैराश्याचा त्याग करून आवश्यक ते उपचार नियमितपणे घेतले पाहिजेत, असंही हाशमी म्हणाले. शालेय विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ आणि मद्याचं व्यसन लावून त्यांचा अंमली पदार्थाच्या तस्करीसाठी वापर करण्याच्या वाढत्या प्रकारांबाबत सर्वोच्च न्यायालयानं चिंता व्यक्त केली आहे. हे प्रकार रोखण्यासाठी 6 महिन्यांच्या आत एक राष्ट्रीय कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला दिलेत. एका स्वयंसेवी संस्थेने या समस्येसंदर्भात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं हे निर्देश दिले. शाळेतल्या विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांचं व्यसन लावल्यानंतर अंमली पदार्थांची तस्करी करण्यासाठी त्यांना प्रवृत्त केलं जात असल्याचं मत न्यायालयानं व्यक्त केलं. अंमली पदार्थाद्वारे होणारं शोषण आणि त्याचे दुष्परिणाम याबाबत विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या विषयांचा अभ्यासक्रमात समावेश करण्याबाबत न्यायालयानं याचिकाकर्त्यांशी सहमती व्यक्त केली. 1000 आणि 500 रुपयांच्या नोटा बंद झाल्यानंतर सगळीकडेच चलन टंचाई जाणवू लागली. मात्र त्यावर उपाय म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागरिकांना रोकडरहित व्यवहार करण्याचं आवाहन केलं. मोठमोठ्या दुकानांमध्ये हे व्यवहार अगदी सहजपणे होत आहेत. मात्र बीड जिल्ह्यातल्या कडा इथल्या निलेश अनारसे या चहा विक्रेत्यानं आपल्या टपरीवर स्वाईप मशीन बसवून या मोहिमेत आपला सहभाग नोंदवलाय. टपरीवर चहा प्यायला येणाऱ्या गिरायकांना अनारसे रोकडरहित व्यवहार करण्याबद्दल माहिती देत असतात.
मी ती सुविधा रविवारपासून सुरू केलेली आहे. सध्या तरी मी कॅशलेसची सुविधा मी लोकांपर्यंत अजून चांगल्या प्रकारे पोहोचली नाही, परंतु जे जे ग्राहक इथे येतात त्यांना मी प्रत्येक ग्राहकांना मी कॅशलेस बिल करण्याचं मी सांगतो. सध्या तरी जास्त प्रमाणात त्याचा प्रतिसाद नाही, पण इथून पुढे प्रतिसाद वाढेल असं वाटतं.
ग्राहकही कार्डच्या माध्यमातून पैसे देतात आणि यामुळे फायदा होत असल्याचं सांगतायत.
आता आम्ही इथं 5-6 जण चहा पिलो. चहा प्यायल्यानंतर ते मशीनमध्ये कार्ड घातलं आणि त्या कार्ड घालून त्यांना त्यातून पैसे दिले आणि ते बरं वाटतं एकंदरीत. पैसे जवळ असले नसले तर त्याचा फायदा होतो आणि ही सवय लोकांना लागली पाहिजे.
रोकडरहित व्यवहारांकडे यशस्वीरित्या पाऊल टाकत निलेश अनारसे यांनी इतरांपुढे एक आदर्श ठेवला आहे.
सहकार महर्षी दिवंगत तात्यासाहेब कोरे यांच्या नावानं काढण्यात आलेल्या विशेष टपाल तिकिटाचं नुकतंच कोल्हापुरात 5 शेतकरी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. वारणा विविध उद्योग आणि शिक्षण समूहाचे संस्थापक सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारनं टपाल खात्याच्या वतीनं तात्यासाहेब कोरे यांच्या नावानं टपाल तिकीट सुरू करायला मान्यता दिली होती. काल त्यांच्या स्मृतिदिनी हा टपाल प्रकाशन सोहळा पार पडला. माजी राज्यपाल डॉ. DY Patil यावेळी उपस्थित होते. पुण्यात कालपासून कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीज अर्थात CIIच्या वतीनं 6व्या खाद्यपेय तंत्रज्ञान प्रदर्शन आणि परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. पुण्यात असा कार्यक्रम पहिल्यांदाच होतोय. देशातल्या अन्न आणि पेय उद्योगाच्या प्रसारासाठीचा CIIचा हा प्रमुख कार्यक्रम असून या परिषदेचं उद्घाटन काल झालं. राज्य सरकारच्या कृषी खात्याचे मुख्य सचिव सुधीर कुमार गोयल या प्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळेल, शिवाय त्या मालाची सुरक्षा करण्याचं काम कंपन्या कशा पद्धतीनं करतात याचं मार्गदर्शन करण्यासाठी ही परिषद घेण्यात आल्याचं गोयल यांनी सांगितलं. आज दिवसभर या परिषदेत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मुंबई जकार्ता अशी हवाई सेवा गरुडा इंडोनेशिया या इंडोनेशियन हवाई सेवेच्या वतीनं सुरू करण्यात आली. मुंबईत या सेवेला सुरुवात झाली आहे. गरुडा इंडोनेशिया हवाई सेवा आणि राज्याच्या पर्यटन विभागानं संयुक्त पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. आठवड्यातून 3दा ही सेवा चालवण्यात येईल. पर्यटनाच्या दृष्टीनं दोन्ही देशांसाठी हा निर्णय महत्त्वाचा असून या सेवेमुळे दोन्ही देशातील आर्थिक संबंध अधिक मजबूत व्हायला मदत होईल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. या परिषदेला पर्यटन विभागाच्या महाव्यवस्थापक स्वाती काळे आणि गरुडा इंडोनेशिया हवाई सेवेचे अध्यक्ष अरिफ विम्बो उपस्थित होते. बातमी टेनिसची. दुबईत चालू असलेल्या जागतिक बॅडमिंटन सुपर सिरीज स्पर्धेत PV सिंधूनं काल रात्री जपानच्या अकाने यामागुची हिचा 12-21, 21-8, 21-15 असा पराभव करत ब गटाची दुसरी फेरी गाठली. सिंधूबरोबर ब गटामध्ये युसुन यामागुची आणि कॅरोलिना मरीन याही स्पर्धेत खेळत आहेत. यापैकी सन हिनं मरीनचा काल पराभव केला. प्रत्येक गटातील सर्वोत्तम 2 खेळाडू या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पोहोचणार आहेत. सिंधूची दुसरी लढत आज चीनच्या युसन हिच्याशी होणार आहे. हवामान. दाट धुक्यामुळे दिल्ली शहरासह आजूबाजूच्या भागातलं जनजीवन विस्कळीत झालंय. धुक्यामुळे रेल्वे, रस्ते तसंच हवाई वाहतुकीवर परिणाम झालाय. रेल्वे गाड्या उशिरानं धावत असून काही गाड्या रद्द कराव्या लागल्यात. दिल्ली विमानतळावरील देशांतर्गत विमान उड्डाणं विलंबानं होत असून काही उड्डाणं रद्द करावी लागली आहेत, तर काही आंतरराष्ट्रीय विमानंही उशिरानं धावत आहेत. वरदा चक्रीवादळाचा परिणाम म्हणून राज्यात येत्या 24 तासात दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये काल सकाळी पावसाच्या हलक्या सरी पडल्या. आभाळ भरून आल्यानं थंडीची तीव्रताही सर्वत्र कमी झालेली दिसली. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या.
कॉंग्रेस उपाध्यक्ष राहूल गांधी यांच्यावर भाजपनं केला पलटवार, पंतप्रधानांवरच्या टीकेचा घेतला समाचार. लोकसभेत निषेध आणि चर्चा या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे एकावेळी घडणं अशक्य, सुमित्रा महाजन यांचं प्रतिपादन. 500 रुपयांच्या जुन्या चलनबाद नोटा उद्यापासून फक्त बँकांमध्ये स्वीकारल्या जाणार. जागतिक बॅडमिंटन सुपर सिरीज स्पर्धेत PV सिंधूचा दुसऱ्या फेरीत प्रवेश. आणि उत्तर भारतात थंडीची लाट, मात्र वरदा चक्रीवादळाचा परिणाम म्हणून राज्यातली थंडी मंदावली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.